Audio Jungle. Audio Jungle.
Shri Virbhadra महिला मंडळ, सौ संगीता शिवानंद बिराजदार. माननीय जिल्हा अधिकारी तथा जिल्हा दंड अधिकारी सोलापूर, माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर, माननीय वनरक्षक अधिकारी सोलापूर, माननीय अधीक्षक उद्यान विभाग सोलापूर महानगरपालिका, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक MIDC police station Solapur. विषय: बेकायदेशीर झाडाची कत्तल करणाऱ्या वाहन MIDC police स्टेशनच्या हद्दीमध्ये वाहतूक करणाऱ्या मैनोद्दीन जागीरदार याच्या विरोधात प्रचलित कायद्यान्वये करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे विनंती तक्रारी अर्ज सादर करण्यात येत आहे की MIDC ERT चौक येथे सकाळी 6:30 वाजता डबिंग ट्रॅक्टर ताडपत्री पॅक करून जात असताना संशय येऊन चौकशी केले असता झाडे लाकडे आहे म्हणून झाडे तोडून MIDC कारखान्यासाठी लाकडे जाळत आहे. या ट्रॅक्टरमध्ये बेकायदेशीररित्या झाडे तोडून ते झाडाची लाकडे बेकायदेशीर वाहतूक करताना आमच्या प्रतिनिधींनी पकडले. वाहन लिंबाचे झाड तोडून झाडाच्या बेकायदेशीर तस्करी करून विक्री करत आहे. मालक मैनोद्दीन जागीरदार करजगी, लाकडाचे करणारे हुंडेकरी बसू स्वामी, भीमाशंकर डंकापुरे, सागर स्वामी.